पहिले शाहू महाराज सतराशे सात मध्ये, म्हणजे संभाजी महाराजांचे पुत्र सतराशे सात मध्ये औरंगजेबाच्या कबरीवरती गेले होते. ती कबर खोदायला नाही, औरंगजेबाच्या स्मृतीला नमन करायला आणि आपला आदर प्रकट करायला. आपल्या बापाला एवढ्या क्रूर पद्धतीने मारणाऱ्या शासकाविषयी आदर कसा काय असणं शक्य आहे? तर मित्रांनो, अगदी शक्य आहे. सत्ता ही चीजच अशी आहे की माणसाला काय वाटेल ते करायला लावते. म्हणजे असं बघा की संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर अठरा वर्ष शाहू महाराजांचा, संभाजी महाराजांच्या पुत्राचा औरंगजेबाने सांभाळ केला. कशा करता? मराठा साम्राज्याविरुद्ध वापरता यावा असा हुकमाचा एक्का म्हणून. म्हणजे आता तुमचं डोकं फिरलं की काय? संभाजी महाराजांचे पुत्र सुद्धा मराठाच होते ना मित्रांनो, बरोबर आहे. पण जे खरे मराठा होते, म्हणजे जे मराठा साम्राज्याचे पाईक होते, ते राणी ताराबाईच्या नेतृत्वामध्ये औरंगजेबाचा आणि मोगलांचा जबरदस्त सामना करत होते. त्यांना हल्ले करून करून बेजार करत होते. औरंगजेब क्रूर होता, मूर्ख नाही. जेव्हा अमानुष ताकद वापरून मराठ्यांच्या जनतेशी क्रूरपणाने व्यवहार करून त्यांचे हालहाल करून सुद्धा मराठे आपल्याला शरण येत नाहीत आणि आपल्याला स्वराज्य पा-, पादाक्रांत करता येत नाही, हे जेव्हा त्याच्या लक्षात आले तेव्हा त्यांनी हा मराठ्याचा वारस आपल्याकडे होतो का असा प्रयत्न केला. पण मराठे कसली बेरकी, त्यांनी आपला वारसच बदलून टाकला. त्यांनी आपले नेतृत्व राणी ताराबाईला दिले. पुढची अठरा वर्ष तारा राणीच्या नेतृत्वाखाली सतत हल्ले करून मराठ्यांनी शेवटी औरंगजेबाचा पराभव केला. सांगायचा मुद्दा हा की आपल्याला गादी मिळावी म्हणून संभाजी महाराजांचा पुत्र शाहू महाराज पहिले यांनी मोगलांशी सलगी केली होती. तीच उज्ज्वल परंपरा आजही महाराष्ट्रात सुरू आहे. मित्रांनो नमस्कार, तुमचे परत एकदा स्वागत Indic Vichaar मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. माझ्या दृष्टीने अर्ध्या हळकुंडात पिवळी झालेली माणसे ही समाजातला फार मोठी एक समस्या आहे. म्हणजे एखाद्या मोठ्या बिल्डरनी एखाद्या पत्रकाराला पैशाच्या जोरावरती तुझ्यापेक्षा मला जास्त राजकारण कळतं अशी धमकी देणे, किंवा एखाद्या प्रोजेक्ट इंजिनियरनी एखाद्या डॉक्टरला पॉईंट टू फाईव्ह ऐवजी पॉईंट फाईव्ह गोळी तुम्ही का देत नाही असा शहाणपणा शिकवणे, किंवा एखाद्या बँकेत नोकरी करणाऱ्या माणसांनी फडणीसांना शहाणपण शिकवणे. तर हे असा सध्या प्रकार अतिशय जोरात सुरू आहे. म्हणजे माझा याच्यावरती एकच हे असतो, माझा आक्षेप हा की तुम्ही एखाद्या क्षेत्रात कामगिरी केली आहे म्हणजे तुम्हाला सगळे कळते असे नाही.
तर आता नागपूरमध्ये जे दंगली झाली त्याच्यानंतर मित्रांनो असंच फडणवीसांना सल्ला देणाऱ्या लोकांची रीग लागलेली आहे. जणू काही स्पर्धाच सुरू आहे. इंटेलिजन्स फेल्युअर काय, भाजपमधली दुफळी काय, विश्व हिंदू परिषद काय, वाटेल ते आरोप याच्या मागे होत आहेत. मला वाटतं फडणवीसांना धडा शिकवायला आणि तीस मार्च गुढीपाडवा तीस मार्च रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सरसंघचालक मोहनजी भागवत यांची जी भेट होणार आहे ती टाळण्याकरता, ती होऊ नये म्हणून नागपुरात ही दंगल घडवण्यात आली. मला वाटतं हे एवढं स्पष्ट आहे. फडणवीसांच्या आम्ही ही औरंगजेबाची कबर उखडून टाकू या विधानामुळे त्यांना तात्कालिक कारण मिळालं असेल, हा भाग वेगळा. पण कृपया लक्षात असू द्या की याचं सगळ्यात मोठं कारण जे आहे ते जे केंद्र सरकार वक्फ ऍक्ट जो पास करून घेणार आहे ते याच्या मागचं सगळ्यात मोठं कारण आहे. या या काही विशिष्ट लोकांना, या ज्याला काय समुदाय विशेषला हा कायदा पास व्हायला नको आहे. पाच वर्ष मागे सिटिझनशिप अमेंडमेंट ऍक्ट जेव्हा केंद्र सरकारने पारित करून घेतला होता तेव्हा दिल्लीत अशाच दंगली घडवून आणल्या होत्या आणि त्यामुळेच या ऍक्ट, या सिटिझनशिप अमेंडमेंट ऍक्टचं नोटिफिकेशन डिले झालं होतं. ही यावेळेला आठवण नक्कीच येते. मला वाटतं आज एवढी ही कारण मीमांसा पुरे झाली. आजचा मुख्य फोकस आहे Bulldozer. तर प्रश्न हा की फडणवीस Bulldozer का बाहेर काढत नाहीत, किंवा खरं म्हणजे त्याचा पूर्ण प्रश्न हा की योगी आदित्यनाथांसारखा Bulldozer काढून कायद्याचा बडगा का उगारत नाहीत. त्याचं अगदी बेसिक प्रायमरी उत्तर की हा महाराष्ट्र आहे, उत्तर प्रदेश नाही. यहाँ बाबा का Bulldozer उसी तरीके से नहीं चल सकता. इथे काम वेगळ्या पद्धतीने होते. यावर काही लोक हो बरोबरच आहे, फडणवीस काही योगी आदित्यनाथ नाहीत अशी मखलाशी करून मोकळे होतील. तर त्या सगळ्या उंटावरच्या शहाण्यांना माझं असं सांगणं आहे की ना तुम्हाला राजकारण कळतं ना तुम्हाला गव्हर्नन्स ऍडमिनिस्ट्रेशन कळतो. यावर सगळी अक्कल काय तुम्हालाच आहे का असं प्रतिप्रश्न येऊ शकतो. तर त्या त्यांना त्याला माझं उत्तर हे की मला सुद्धा काही सगळं गव्हर्नन्स, पॉलिटिक्स किंवा ऍडमिनिस्ट्रेशन कळतं असं नाही, पण मला एक गोष्ट कळते की दोन वेगवेगळ्या सिच्युएशन मधल्या दोन वेगळ्या माणसांची तुलना करू नाही. आणि मित्रांनो मला वाचायला कळतं, म्हणजे टीव्हीवरच्या बातम्या बघण्याऐवजी जर का कोणी वाचन केलं तर त्याच्यातला जो तपशील आहे त्यामुळे या बातम्यांमागचा खोटेपणा आणि भंपकपणा तुमच्या नक्की लक्षात येईल असं मला वाटतं. कारण की या टीव्ही वाहिन्या सतत अजेंडा चालवत असतात, कधी याचा कधी त्याच्यावर, फक्त एकाच असं नाही, पण टीव्ही वाहिन्या सतत अजेंडा चालवत असतात. त्यामुळे या बातम्या बघण्याऐवजी त्यांच्या तपशिलात घुसून त्याचा मागचा अर्थ काढणं मला अतिशय महत्त्वाचं वाटतं. हेच मित्रांनो चित्रपटाला सुद्धा लागू, म्हणजे छावा चित्रपटाला सुद्धा हेच लागू आहे. फडणवीस बरोबर म्हणले की छावा बघून लोकांच्या भावना भयंकर पेटलेल्या आहेत, पण नुसत्या कोऱ्या भावना काय कामाच्या.
म्हणून मी तुला तुम्हाला सुरुवातीला मराठ्यांचा थोडासा इतिहास सांगितला. जेव्हा मी हा महाराष्ट्र आहे, उत्तर प्रदेश नाही, ते या दृष्टीने म्हणतो. जसा मराठ्यांचा वैभवशाली इतिहास आहे तसाच फंद फितुऱ्यांचा सुद्धा इतिहास आहे. तीनशे वर्ष मागे जेव्हा एक धडा राणी ताराबाईच्या नेतृत्वाखाली मुघलांना पराभूत करण्याचा प्रयत्न करत होता, तेव्हाच एक धडा मुघलांशी सलगी सुद्धा करत होता. हे आपण विसरता मित्रांनो कामा नये. आणि ही युती म्हणजे संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज प्रथम यांनी जी मुघलांशी युती केली होती ती आजतागायत चालू आहे. राष्ट्रीय पातळीवर आणि राज्य पातळीवर ही युती अगदी अबाधित होती. याचं प्रतिबिंब तुम्हाला काँग्रेसला मिळणाऱ्या मतांमध्ये दिसेल. काँग्रेसला एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत जवळजवळ प्रत्येक निवडणुकांमध्ये पन्नास टक्क्याच्या आसपास मतदान होत असे. एकोणीसशे एकोणनव्वदच्या सुरुवातीला राजीव गांधींनी राम जन्मभूमीचा शिलान्यास केल्याने मुसलमान नाराज झाले आणि एकोणीसशे एकोणनव्वदच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये काँग्रेस हरली. त्यांना पहिल्यांदा एकशे सत्त्याण्णव जागा आल्या. म्हणजे मला वाटतं इमर्जन्सी सोडून, इमर्जन्सीमध्ये सुद्धा कमी जागा आल्या होत्या, पण इमर्जन्सी सोडून बाकी प्रत्येक वेळेला त्यांना भरघोस यश मिळत असे. या वेळेला त्यांना एकशे सत्त्याण्णव जागा आल्या आणि केंद्रातली सत्ता गेली. राज्यात सुद्धा, महाराष्ट्रात सुद्धा भाजप शिवसेनेला पहिल्यांदा भरघोस यश मिळाले. दोघांना मिळून जवळजवळ चौऱ्याण्णव जागा मिळाल्या त्या बावन्न आणि मला वाटतं बेचाळीस. पाच वर्षांनी भाजप शिवसेनेची एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सत्ता आली. अर्थात हा इतिहास तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण लक्षात घ्या, सत्ता वाचवण्याकरता त्यावेळच्या सगळ्यात मोठे मराठी नेता यांनी काय काय लांगुल चालन केले. म्हणजे त्र्याण्णव मध्ये जेव्हा मुंबईत बॉम्बलास्ट झाले तेव्हा बारा नाही तेरा झाले आणि तेरावा हा मुस्लिम एरियात झाला असे खोटे सांगणे, तीनशे सत्तरचा सतत विरोध करणे किंवा भगवा आतंक या शब्दाचा सगळ्यात पहिल्यांदा वापर मित्रांनो बाबरमती शरद पवार साहेबांनी केला होता. शरद पवारांनी सत्तेकरता काही म्हणून काही लाज ठेवली नाही. तीनशे वर्ष मागे शाहू महाराजांनी सुद्धा हेच केले होते का? औरंगजेबाला आलिंगन देऊन त्याच्या कबरीवरती ते नमन करायला गेले होते, त्याचा सुद्धा हाच तो प्रकार होता का, असा प्रश्न मित्रांनो मला आज पडतो. तर सांगायचा मुद्दा हा मित्रांनो की आजही जी युती जी तीनशे वर्ष मागे शाहू महाराजांनी केली होती आणि शरद पवारांनी चालू ठेवली, ती आजही महाराष्ट्रात अबाधित चालू आहे. आणि त्याचमुळे आजही भाजप हा केवळ महाराष्ट्रामध्ये सत्तावीस टक्क्याचा पक्ष आहे. युपीमध्ये मित्रांनो भाजपला जवळजवळ पन्नास टक्के मतदान सातत्याने होते आहे. महाराष्ट्रात भाजपला पन्नास टक्क्यापर्यंत पोहोचण्याकरता महायुती करावी लागते, बाबरमतीच्या पुतण्याला जवळ ठेवावे लागते.
नाहीतर या युतीमुळे जे काय कायद्यामध्ये बदल घडवण्याचा प्रयत्न भाजप करते आहे, भाजप काय करते आहे म्हणजे किंवा फडणवीस काय करतात आहे पुढे एका मिनिटात सांगतो. तर हे जे काय भाजप करते आहे ते सुद्धा शक्य होणार नाही. हे जर का असं सगळं नाही केलं तर ते जे मुस्लिम मतदान आहे ते अजित पवारांच्या पक्षाला झालं यावेळेला विधानसभेच्या निवडणुकांमध्ये, ते परत शरद पवार आणि काँग्रेसकडे चालले जाईल आणि जे काय भाजप करू इच्छिते आहे ते शक्य होणार नाही. पुढे जाण्याआधी अजित पवार जे राज ठाकरे करू पाहत आहेत तेच करत आहेत असं माझं मत आहे. राज ठाकरे काय करण्याच्या प्रयत्नात आहे याच्यावर मी हा मागचा व्हिडिओ केला होता, याचा तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवतोय आणि याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन. तर फडणवीस काय करता आहेत हे सांगून आजचा व्हिडिओ संपवतो. फडणवीस Bulldozer चालवत नसतील, म्हणजे आज चालवत नाहीत, पण Bulldozer काढणार नाहीत हा त्याचा अर्थ नाही, पण ते काही जबरदस्त कारवाई करतायत आणि मला वाटतं ती फार महत्वाची आहे. नंबर एक, मी जसं सांगितलं की वक्फ ऍक्ट पास करून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे कायद्याची लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन नॉर्मल असली पाहिजे. म्हणून त्यांनी काय केलं बघा मित्रांनो, जवळजवळ एकशे वीस लोकांना नागपुरातनं अटक झालेली आहे आणि हा जो कोण फहीम खान म्हणून मनुष्य होता हा बांगलादेशी आहे असे कळले आहे. याचबरोबर ही जी कारवाई होईल, हे जे पोलीस कारवाई होईल, यामुळे मित्रांनो हजारोच्या संख्येने बांगलादेशी बाहेर काढण्यात येतील. फक्त नागपुरात नाही असं मी म्हणत नाही, पण या कारवाईमुळे बांगलादेशी सापडतील, मला वाटतं हे फार महत्वाचं आहे. Bulldozer चालवण्यापेक्षा सुद्धा हे जास्त महत्वाचं आहे. जर का हे बांगलादेशी रोहिंग्या आपल्याला सापडले तर हे फार महत्वाचं आहे. अजून एक जबरदस्त काम करणारा महाराष्ट्राचा नेता म्हणजे किरीट सोमय्या. मित्रांनो, यांनी काय जोरदार काम केलं आहे पहा. मालेगाव, अंबड तालुका, अजून कित्येक ठिकाणी त्यांनी हे डुप्लिकेट आधार कार्ड, डुप्लिकेट हे जे सिटीजन आहेत ते त्यांनी शोधून काढले आहे आणि त्यांनी हे सरकारच्या मागे लागून हे त्यांनी सगळे कॅन्सल करायला लावले. हे सगळे मतदान करत होते, लक्षात घ्या हे किती महत्वाचं आहे. आणि यांनी हे भाजपला हरवत होते. एकतर हे सगळे बांगलादेशी, रोहिंग्या, इलिगल भारतात राहणारे मुसलमान शोधून काढत आहेत किरीट सोमय्या, त्याच्याकरता त्यांना साधुवाद आणि त्यांना याच्याकरता नक्की पक्ष त्यांचं पद देण्यात येईल, त्यांना तिकीट देण्यात येईल असं मला नक्की वाटतं. पण मुद्दा काय की किरीट सोमय्या यांनी पायोनिअरिंग कारवाई केलेली आहे. अर्थात त्यांना फडणवीस सरकारचं बॅकिंग आहे, फडणवीस सरकारच्या प्रशासनाचं त्यांना जबरदस्त सपोर्ट आहे, हे वेगळं सांगायची गरज नाही. त्यामुळे फडणवीस Bulldozer चालवत नसतील पण हे करतात आहे. आणि मला वाटतं जसं मी सांगितलं, परत सांगतो, हे Bulldozer चालवण्यापेक्षा सुद्धा महत्वाचं आहे. तुम्ही हे आकडे बघा, तीन हजार नऊशे सत्याहत्तर लोक मालेगावमध्ये, तीन हजार पाचशे अंबड तालुक्यात, आता नागपुरात किती निघतात बघायचं.
तर जेव्हा जेव्हा असं काही दंगल होईल तेव्हा ही ऑपॉर्च्युनिटी आहे, म्हणून दंगली झाल्या पाहिजे असं म्हणत नाही मी, पण जेव्हा जेव्हा असं काही होईल तेव्हा हे बांगलादेशी हुडकून काढण्याची ही जबरदस्त ऑपॉर्च्युनिटी आहे. वक्फ ऍक्ट जर का पास करून घ्यायचा असेल तर त्याकरता भाजपला थोडे खासदार लागण्याची शक्यता आहे, कारण भाजपचे दोनशे चाळीस आहेत आणि बाकी आज त्यांचे जे सरकारला नितीश कुमारांचा पक्ष जेडीयू आणि चंद्रबाबू नायडूंचा पक्ष यांच्या सपोर्टने हे सरकार सुरू आहे. पण जर का त्यांना कधी असं एखाद्या मुद्द्यावरती जर का पॉलिटिकल कंपल्शन्समुळे या दोनपैकी एखादा पक्ष जर का फेवरमध्ये मतदान करू शकला नाही आणि जर का अजित पवार काकांचे खासदार एनडीएच्या फेवरमध्ये आणू शकत असतील तर मित्रांनो एवढं हे कॉम्प्रोमाइज करायला हरकत नाही. बाकी औरंगाची कबर आपण एक ना एक दिवस नक्की खोलू. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.